नमस्कार, उत्कृष्ट मेजवानीमध्ये मी Vinita तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण इथे पाहणार आहोत मटर cutlet. यासाठी लागणारं साहित्य पाहूया. जिरे, हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे मिक्सरला थोडं जा जाडसरच वाटून घ्यायचं आहे. हा मसाला आपल्याला सगळ्यात आधी तयार करून घ्यायचा आहे आणि हे वाटताना आपल्याला यात पाणी अजिबात घालायचं नाही आहे. पाहू शकता इथे तुम्ही छान असं वाटलं गेलेलं आहे. थोडं जाडच ठेवायचं आहे वाटण. पॅनमध्ये तेल घालायचं आहे, त्यानंतर मगाशी तयार केलेला हिरवा मसाला घालायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मसाले घालायचे आहेत, यामध्ये हळद घालायची आहे, जिरं पूड, गरम मसाला आणि लाल तिखट घालून पुन्हा एकदा छान परतून यामध्ये तुम्ही उकडलेले हिरवे मटर घालायचे आहेत. जर तुमच्याकडे मटर उपलब्ध नसतील तर त्याऐवजी तुम्ही हिरवे वाटाणे घातले तरीसुद्धा चालतील. मटर घातल्यानंतर सुद्धा परतून घ्यायचं आहे आणि स्मॅशरने पूर्ण हे स्मॅश करून घ्यायचं आहे. जरासं जाडसर आपल्याला हे पाहिजे आहे, त्याच्यामुळे आपण हे मिक्सरला फिरवत नाही आहोत. यात मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एका साईडला एका बाउलमध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, दोन चमचे घालायचं आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एक अंदाजे पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पुढे हे आपल्याला कामी येणार आहे. हे मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता यानंतर मी उकडलेले बटाटे घेणार आहेत. हे आधीच मी उकडून ठेवले होते, त्यामध्ये मीठ घालून उकडलेलं आणि हे किसणीवर किसून घेतलेले आहेत. मगाशी भरडसर आपण जे मटरचं मिश्रण तयार केलेलं मसाला वगैरे घालून छान, ते यामध्ये घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. चला तर मग आता cutlet कसे तयार करायचे ते पाहूयात. इथे मी एका बाउलमध्ये मगाशी तयार केलेलं कॉर्नफ्लॉवरचं पाणी घेतल्याने बाजूच्या डिशमध्ये ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. ब्रेड क्रम्स कसे तयार करायचे ते आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. जेव्हा आपण ब्रेड आणतो घरी आणि सँडविच वगैरे बनवतो तेव्हा जी साईडची कडा आपण कापतो ती फेकून न देता ती आपल्याला उन्हामध्ये सुकवायची आहे आणि छान सुकल्यानंतर ती मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याचा जो चुरा तयार होतो त्यालाच ब्रेड क्रम्स असं म्हणतात. आता हा जो cutlet आहे तो मी पहिल्यांदा ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेणार आहे आणि त्यानंतर घेणार आहे कॉर्नच्या लिक्विडमध्ये घोळवून आणि पुन्हा एकदा आपल्याला शेवटी ब्रेड क्रम्समध्ये घोळवून सगळीकडून ब्रेड क्रम्स हे व्यवस्थित लागले पाहिजे अशा पद्धतीने कोट करून घ्यायचा आहे. आतला जो पोर्शन आहे मिश्रणाचा तो अजिबात दिसता कामा नये बाहेरच्या बाजूनी, अशा पद्धतीने व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे.
इथे दुसरं आता मी पुन्हा एकदा करते cutlet. तर खाली मी एक शीट अंतरलेली, प्लास्टिकचा कागद वगैरे घेऊ शकता तुम्ही एखादा, किंवा दुधाची पिशवीसुद्धा स्वच्छ धुवून घेऊ शकता, जेणेकरून cutlet उचलायला सोपा जाईल आणि मोडणारही नाही. आता आपल्याला याला कोट का चांगल्या पद्धतीने करायचं आहे, कारण की हे नंतर आपल्याला फ्राय करायचे आहेत आणि फ्राय करताना आतलं मिश्रण बाहेर येऊ नये, त्यामुळे आपल्याला इथे डबल कोटिंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे cutlet तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा वाप खाऊ शकतात किंवा इव्हनिंग स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, किंवा एक बड्डे पार्टी वगैरे असेल तेव्हा सुद्धा तुम्ही करू शकता. आदल्या दिवशी तुम्ही जर मिश्रण तयार करून ठेवत आहात तर मग दुसऱ्या दिवशी हे तयार केलेलं मिश्रण तुम्ही वापरू शकता, काही खराब होत नाही, फ्रीजमध्ये छान राहतं. आदल्या दिवशी तयारी करून ठेवायची मस्त आणि सकाळी सकाळी मस्त गरम गरम कुरकुरीत cutlet नाश्त्याला खाऊन घरची मंडळीसुद्धा खुश होतील. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. घरा घरात जर लहान मुलं असतील तर तिखट कमी टाका, थोडासा पोर्शन बाजूला काढा आणि त्यामध्ये तिखट कमी टाका. आणि मोठ्या माणसांना जर तिखट जास्त आवडत असेल तर जे राहिलेलं पोर्शन आहे त्यामध्ये तुम्ही तिखट जास्त वापरून करू शकता. म्हणजे लहान मुलंही आवडीने खातात आणि मोठी मंडळीही आवडीने खातात. शिवाय लहान मुलांना तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे जर cutlet बनवून देता आहेत तर त्यांना काहीतरी वेगळं काहीतरी खायला आज आईने केलंय असं वाटतं आणि ते सुद्धा आवडीने खातात. ह्या कटलेटसोबत तुम्ही टोमॅटो केचप घेऊ शकता किंवा ओल्या नारळाची चटणी किंवा पुदिना चटणी वापरून हे cutlet खाऊ शकता. तर तुम्ही नक्की करून बघा, सोपी आहे एकदम रेसिपी. सुरुवातीला आधी थोडेच करून बघा, जर तुम्हाला आवडलं, रेसिपी जमली तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने हे सर्व cutlet तयार करून घ्यायचे आहेत. कढई तापल्यानंतर त्यामध्ये एक एक cutlet सोडायचा आहे. मध्यम आणि स्लो आचेवरच हे cutlet आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जास्त मोठा गॅस करायचा नाहीये, मीडियम फ्लेमवर हे cutlet तळून घ्यायचे आहेत. छान असे खरपूस तळले गेलेले आहेत. हे आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, utkrishta mejani चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.